सध्या आपण बदलापूर पूर्व डीजे वन परिसरात आहोत. बदलापूर पूर्व डीजे वन परिसरात काल भाऊबीजेच्या दिवशी रात्री साडेनऊ ते पावणे दहाच्या सुमारास दोन चोरट्यांनी या ठिकाणी अ, एका मुलाची चेन स्नॅचिंग केलेली आहे. आपण जर बघितलं तर काल रात्री साडेनऊ ते पावणे दहाच्या सुमारास तीन मित्र अ, बदलापूर पूर्व परिसरातून अ, म्हाडा कॉलनी परिसरातून पनवेल हायवे परिसरात जात होते आणि डीजे वन परिसरात जेव्हा ते आले तेव्हा दोन चोरट्यांनी त्यांचा पाठलाग करून याच ठिकाणी ते या ठिका या ठिकाणी ते प्रवास करत होते. याच ठिकाणी त्यांचा पाठलाग करून ते त्यांच्या गाडीच्या बाजूला ते गेले आणि त- तोंडाला <clears throat> दोन्ही चोरटे होते जे तोंडाला मास्क लावून या ठिकाणी ते आले होते आणि त्याच्यातला जो मध्ये जो मित्र बसला होता त्यांचा, त्याच्या गळ्यामध्ये तब्बल जी मोठी चेन होती, मोठे मोठे मणी असलेली जी चेन चेन होती ती त्यांनी ओढून खेचून या ठिकाणी त्यांचा पोबारा केलेला आहे. आपण बघितलं तर पूर्व बदलापूर पूर्व पनवेल परिसरात रहदारीचा हा रस्ता आहे आणि अनेक नागरिक या ठिकाणी अ, प्रवास करत असतात आणि अशा प्रवास करत असतानाच काल भाऊबीजेच्या दिवशी मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी मोठमोठे कार्यक्रम या या ठिकाणी होते आणि त्यासाठी ते या या ठिकाणी आले होते. आणि अशातच या ठिकाणी बदलापूर पूर्व पनवेल हायवे परिसरात ते जात असताना या ठिकाणी त्यांनी अ, तीन अ, तीन जणांमध्ये जी एकाने चेन घातली होती ती त्यांनी या ठिकाणी चोरी करून नेलेली आहे आणि या संदर्भात आता पोलीस बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी जा- चोरी करून जात असताना ज्या वेगवेगळ्या दोन छोट्या चैनी होत्या त्याच्यातली एक चेन पडून खाली पडली आणि काही अ, मणी देखील त्या रस्त्यावर पडल्या आणि ज्या उरलेल्या मणी आणि चैन आहेत ते घेऊन त्या चोरट्यांनी पोबारा त्या ठिकाणी केलेला आहे. चोरी अ, करून ती चेन त्या ठिकाणी चोर घेऊन गेलेले आहेत आणि तब्बल तीन लाख चाळीस हजार किमतीची ती चैन असल्याचं म्हटलं जाते. आता बदलापूर पूर्व पोलीस कशा प्रकारे हे चोर पकडण्यासाठी अ, यशस्वी ठरतात हे देखील आता पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन ओळख तळीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.